काय करू राहिली ग बाई?
काय नाही खेळते.
एकटीच?
हा.
आणि माऊली कुठे?
माऊलीन तर गेले चष्मा घ्यायला गाव.
कोण कोण?
तनून माऊली.
दोघं नवरा बायको गेले का चष्मा आणायला?
हा. हा.
आणि माऊलीची मम्मी कुठे?
माऊलीची मम्मी गेली
कुठं?
पाणी भरायला मला.
मळ्यात.
हम्म.
आणि माऊली कधी गेलाय गावामध्ये?
एक तास झाला त्याला.
अरे बापरे, एकटाच झाला.
हा.
माझ्या संग चाल, त्याचा बेतच पाहतो मी.
हा.
गावामध्ये जाऊ लगेच.
हम्म.
मला न विचारता गावामध्ये जातो. बरं जायचं तर जायचं, एकट्याने जायचं ना, त्याच्या बायकोला कायला घेऊन जायचं त्याने?
तो म्हणतोय मी तिला घेऊन जाईल घेऊन जाईल, गेला घेऊन.
हा चल मला दाखव आता कुठं गेलाय तो.
मामा ते आले.
आले का? बरं झालं आले पटक्यान. जाय तू घरी, जाय घरी तू आता.
हम्म? हा.
हा पाहतो मी त्याच्याक. काय रे माऊली, कुठे गेला होता?
हा? मी आजी आजीकडे गेलो होतो.
हा मला सानूंनी सांगितलं तू गावात गेलाय म्हणे.
गावात गेलो होतो, चष्मा आलेला.
केवढ्याच आणला चष्मा?
दहा रुपयाचा आणला.
दहा रुपयाचा.
हा.
आणि तुला काय घेतलं का बाई?
नाही.
हिला काला नेलं होतं संग?
तिला नाही काय बांगडे गेली हिला.
ते बांगड्या तर कालच घेतल्या होत्या ना?
हा?
कालच घेतल्या होत्या त्या. खोटं बोलतो काय?
नाही नाही, काय कालच्या दोन्ही होत्या ना, मग ते नेऊन घेऊन दिला.
हा हा अच्छा अच्छा, कालच्या काढून टाकल्या ना, नव्या घेतल्या का?
हा.
तुला सांगतो इथून पुढे ना जायचं ते एकट्याने जायचं, या नव्या नवरीला घेऊन जायचं नाही गावामध्ये, कळलं का?
का बरं?
नाही नाही, लोक चांगले नाही बाबा. चल बरं झाले तुम्ही पटकन आले. एक तासापासून तुम्ही गेले ना आता शिकाले. हा यो, ये बाबू, ये बाबू, भूत आलं, ये भूत कुठून आलं? पण लवकर तनू, इकडे थांब, इकडे थांब, इकडे थांब लवकर. चष्मा घेतला, इकडे थांब पटकन तू. अरे बाप रे, आलं चष्मा घेतला. ते भूत आलं, इकडेच आलं. ए, पळा लवकर, पळा लवकर, भूत आलं.
मी भूताला घाबरलो आणि ताण लागले आम्हाला.
ताण लागली.
हा.
सानू या दोघायला पाणी पाच. पहिले मी ना माऊलीचा चष्मा पाहतो. हा ते भूत तिथंच अजून वाटतं. इथंच थांबा, पाणी प्या इथं, तिकडे येऊ नका बरं का तुम्ही.
हा, सांभाळून जा बर का पप्पा.
हा इथंच बसा तुम्ही. हा सांभाळून जा तुम्ही. अरे बापरे, अ, बाबू ती भूत इथंच.
जो पण नवरदेव चष्मा घालील त्याला मी मारून टाकील.
हा होय, चष्मा दे लवकर, दे लवकर चष्मा दे,
नाही आला.
दे लवकर. ये बाबू, ये बाबू, ते आलं भूत. ए, पळा लवकर घरामध्ये, पळा लवकर घरामध्ये, पळा लवकर घरामध्ये. अरे बापरे, ओ बाबू, ते भूत ते आलं.